सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, काल टेट दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला. आपल्यापैकी बऱ्याच मित्रांना चांगले मार्क्स मिळाले म्हणून त्यांचे अभिनंदन व ज्या मित्रांना थोडे कमी मार्क्स मिळाले, अभ्यास करून देखील वेळेचं मॅनेजमेंट झाले नाही, त्याच्यामुळे थोडेफार कमी मार्क्स मिळाले असतील तर नाराज होण्याचं कारण नाही मित्रांनो. आता आपण काल जी पी डी एफ टाकली त्या पी डी एफनुसार मार्कनुसार शॉर्टलिस्ट या ठिकाणी तयार केलेली आहे. नेमके आपल्या पुढे जास्त मार्कवाले किती उमेदवार आहे ते आजच पहा. आपली निवड होईल किंवा नाही ते आजच आपल्याला कळून जाईल. आपला स्कोअर किती सेफ आहे ते देखील आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या मागच्या पुढे किती उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्याला प्रत्यक्ष या पी डी एफच्या स्वरूपात पाहणार आहेत. तर बघूया आजचा व्हिडिओ सविस्तररित्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी मार्कनुसार पी डी एफ तयार केलेली आहे. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम एकशे नव्वदवाला उमेदवार आहे तो फक्त एकच आहे मित्रांनो. बघा, एकशे नव्वद मार्क्सवाला उमेदवार एक आहे, एकशे एकोणनव्वद मार्क्सवाला सुद्धा एकच आहे मित्रांनो. त्यानंतर जर कधी आपण बघितलं एकशे सत्याऐंशी मार्क्सवाले चार उमेदवार आहेत, एकशे त्र्याऐंशीवाला एक आहे, एकशे ब्याऐंशीवाले पाच आहेत, एकशे एकोणऐंशीवाले दोन आहेत, एकशे अठ्ठ्याहत्तर मार्क्सवाले सात आहेत, एकशे सत्याहत्तर मार्क्सवाले नऊ आहेत, एकशे शहात्तरवाले पाच आहेत. समजा तुम्हाला एकशे शहात्तर मार्क असतील तर आपल्याला मग हे पाच नऊ असे सगळे टोटल करत गेले तर आपल्यापुढे नेमके किती उमेदवार आहेत ते आपल्याला या शॉर्ट लिस्टनुसार कळणार आहेत. म्हणजे आपला नंबर लागेल किंवा नाही हे आजच कळून जाईल मित्रांनो. बघा, ज्या मित्रांना कमी मार्क्स मिळाले त्यांनी नाराज होता कामा नाही मित्रांनो, कारण जास्त मार्क्सवाले सुद्धा उमेदवार काही प्रिफरन्स भरत नाही, त्यामुळे आपल्या त्या ठिकाणी नंबर लागू शकतो. किंवा तुमच्याकडे भूकंपग्रस्त असेल, पोर्ट्स असेल, तरीसुद्धा माजी सैनिक असेल तर तरीसुद्धा आपल्याला कमी स्कोअरवर आपल्या त्या ठिकाणी नंबर लागू शकतो मित्रांनो. बघा, ही पी डी एफ आपल्याला मार्कनुसार तयार केलेली असून समजा तुमचा या ठिकाणी एकशे बेचाळीस मार्क असतील तर मग एकशे बेचाळीसच्या पुढे हे शेवटच्या कॉलममध्ये जे कॅन्डिडेट टोटल कॅन्डिडेट ते सगळं जर वरचे आपण मोजत गेलो तर आपल्या पुढे किती उमेदवार आहेत हे आपल्याला त्यातून कळून येणार आहे मित्रांनो. ही जी पी डी एफ आहे ही माझ्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे पुढे मोरमध्ये जर क्लिक केलं खा-, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही पूर्ण लिस्ट सगळ्या मार्कांची लिस्ट आपल्याला या ठिकाणी डाउनलोड होईल व डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपला safe score kiti आहे कळून येणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिले त्याच्यावर टच करून आपण ती डाउनलोड करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.